नमस्कार, मी तुमची प्रतिभा. Pratibha's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे घरच्या घरी sambar powder कसं बनवायचं. खूप मस्त आणि टेस्टी हे सांबर बनतं आणि आपण स्टोअरसुद्धा करू शकतो. तर चला मग बनवूयात. इथे स्टोववर एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये पाव कप तुरीची डाळ घातलेली आहे मी आणि पाव कप हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे म्हणजे चना डाळ, आणि पाव कप मी उडदाची डाळ घेणार आहे. तिन्ही साहित्य मी इक्वली घेतलेलं आहे. आता आपल्याला चांगल्या प्रकारे मंद आचेवर ह्याला भाजायचं आहे. 4 ते 5 मिनिट लागतील भाजण्यासाठी. चांगल्या प्रकारे आपला कच्चापणा आणि ह्याचा कलर जोपर्यंत चेंज होत नाही तोपर्यंत चांगलं भाजायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल अशा प्रकारे भाजून आपण एका प्लेटामध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता त्याच पॅनमध्ये मी 2 इंच दालचिनी घेतलेली आहे आणि एक पाव टेबलस्पून पेपर म्हणजे काळी मिरी घेतलेली आहे आणि पाव कप मी धने घेतलेले आहेत. आता तिन्हीसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे भाजायचं आहे. आता चांगले एक 70-80% भाजल्यानंतर त्यामध्ये 1 चमचाभर मी जिरे घातलेलं आहे आणि एक अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे आणि पाव चमचा मेथी घातलेली आहे आणि 10 ते 12 ड्राय रेड मिरची म्हणजे वाळ्या मिरच्या घातलेल्या, 10 ते 12 कढीपत्त्याचे पानंसुद्धा घातलेले आहेत. चांगल्या प्रकारे कढीपत्त्याचे पानं जोपर्यंत असे कडक होत नाहीत म्हणजे पूर्ण ड्राय होत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे चांगलं आता भाजायचं आहे. आता सगळं चांगलं आपल्याला हे भाजल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला आता हे गॅस बंद करायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर 1 चमचा हळदी पावडर घातलेली आहे मी आणि एक अर्धा टेबलस्पून मी हिंग घातलेला आहे. गॅस बंदच आहे. आता ह्याच गरम पॅनमध्ये थोडंसं असं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि लक्षात ठेवा गॅस बंदच ठेवला पाहिजे. आणि जे आपण डाळी भाजून घेतलेले होते त्याच प्लेटामध्ये हे मी थंड करण्यासाठी ठेवून देते. पूर्ण हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, गरम अजिबात फिरू नका, मिक्सरमधून काढू नका. आता हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता मी काय करते, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे जे मसाले म्हणजे डाळी वगैरे आहेत का नाही, सांबर पावडरचं साहित्य, हे सगळं आपल्याला फाईन ह्याचं पावडर बनवून घ्यायचं आहे. चांगलं असं आपल्याला पावडर बनवून घ्यायचं आहे. 3 ते 4 महिने बंद डब्यामध्ये छान हे टिकून राहतं आणि घरच्या घरी आपण हेल्दी असं हे sambar powder बनवू शकतो. आता हे sambar powder रेडी आहे. मी तुम्हाला प्लेटामध्ये घेऊन दाखवते की किती मस्त झालेलं आहे, म्हणजे किती मस्त पावडर तुम्ही पाहू शकता. आता हे मी भरणीमध्ये एक छोट्याशा जारमध्ये असे माझे 2 जार भरलेले आहेत पाव पाव कप डाळीपासून. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओतली छोटी गोष्ट तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Pratibha's kitchenला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.